तू काय काढतोय म्हणतोय?
नमस्कार मंडळी, आज तुम्हाला घेऊन जात आहोत शिट्टी मारा आणि मगरीला बोलवा. आपण चाललो आहोत मगर बघण्यासाठी. शिट्टीचा आवाज केल्याने अशा प्रकारे मगर येतात हे तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. चला तर आपण आता निघूया.
ही बघ क्रोकोडाईल.
अशा प्रकारे मगर आली, तर शिट्टी वाजवायची आहे, लगेच मगर आपल्यासमोर हाजीर.
चपलाने मारतो असं इलो कसा मागा कोणा कोणी सांगलं? मुन्ना तू सांगले रे. तू बाहेरच झाले आता बघ.
आणि इथे भरपूर मगर आहेत, एकच नाही चाळीस ते पन्नास आहेत.
ही बघ.
अशा ठिकाणी नक्की भेट द्या आणि याचा आनंद घ्या.
म्हणा तिकडे खाद्य आहे, तिकडे जाऊया.
तुला ते
ते बघ चिमण्यांका खाव.
चिमणी कोणी अशी डाव मार वा.
व्हिडिओ ही लहान हा.
ती बाई, ती बाई.
हम्म.
होय.